सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे अखेर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळाला मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रजा रोखीकरण व एन पी एस खाती रक्कम वर्ग करण्याबाबत असे दोन महत्त्वपूर्ण shasan nirnay दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. रजा रोखीकरणाच्या रकमेवरील व्याज न्यायालयाच्या आदेशान्वये निवृत्त कर्मचाऱ्याच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर प्रकरण हे श्री एस टी डोंगरे, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ, सेवानिवृत्त यांच्या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या निर्देशनानुसार सदरचे shasan nirnay राज्य शासनाच्या कौशल्य व रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या प्रकरणी माहे जानेवारी दोन हजार एकवीस ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रजा रोखीकरणाची एकूण देय रक्कम व त्यावर व्याज सहा टक्के व्याज दराने व्याजाची रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये व्याजाची एकूण रक्कम ही एक लाख चौऱ्याहत्तर हजार सत्त्याण्णव रुपये इतकी होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजीच्या दिलेल्या आदेशास अनुसरून श्री एस टी डोंगरे, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ, सेवानिवृत्त यांना अदा करावयाची रजा रोखीकरणाची रक्कम रुपये आठ लाख सत्तर हजार चारशे ऐंशी रुपये वरील व्याज रक्कम रुपये एक लाख चौऱ्याहत्तर हजार सत्त्याण्णव रुपये माननीय न्यायालयामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे श्री डोंगरे यांना सेवानिवृत्तीनंतर रजा रोखीकरणाची रक्कम अदा करण्यात झालेल्या विलंबाकरिता माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सहा टक्के व्याज दराने माननीय न्यायालयात जमा करण्यासाठी होणारा खर्च एकशे पंधरा लीव्ह इनकॅशमेंट बेनिफिट, चार पेन्शनरी चार्जेस, बारा इंटरेस्ट ऑन डिटेल्स पेमेंट या लेखा शीर्षकातून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.